नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, एक डी एड बी एड धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत आणि ती आहे की टीईटी एक्झाम येत्या तेवीस नोव्हेंबरला टीईटी परीक्षा, राज्य परीक्षा परिषदेकडून जोरदार तयारी, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, राज्य परीक्षा परिषदेमार्फत सध्या नवीन शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टीईटी परीक्षा घेण्याची जोरदार तयारी करण्यात येत आहे. नोव्हेंबर महिन्यात तेवीस तारखेला संबंधित परीक्षा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येणार असल्याची माहिती राज्य परीक्षा परिषदेतील अधिकाऱ्यांनी दिली आहे. राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी साठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित आदी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना टीईटी उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. त्यासाठी परीक्षा परिषदेकडून दरवर्षी संबंधित परीक्षा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येत आहे. टीईटी परीक्षेचा अर्ज उमेदवारांना ऑनलाईन भरावा लागणार आहे, परंतु संबंधित अर्ज भरत असताना त्यांना अडचणीचा सामना करावा लागतो. त्यामुळे अर्ज बिनचूक असावा यासाठी सर्व काळजी घेण्यात येत आहे. येत्या काही दिवसांमध्ये टीईटी परीक्षेचे अर्ज भरण्यापासून ते परीक्षेपर्यंतचे संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात येणार आहे. परीक्षा घेण्यासाठी किमान दोन महिने आधीपासून सर्व तयारी सुरू करावी लागते. परीक्षेची रीतसर जाहिरात प्रसिद्ध करणे, उमेदवारी अर्ज मागविणे व अर्ज तपासणे, प्रश्नपत्रिका तयार करणे, प्रवेशपत्र वाटप करणे, बैठक व्यवस्था सज्ज ठेवणे या सर्व प्रक्रियेसाठी हा कालावधी देण्यात येत असतो. त्यामुळे सप्टेंबर महिन्यात वेळापत्रक जाहीर केले तरच नोव्हेंबर महिन्यात परीक्षा घेणे शक्य होणार आहे. नोव्हेंबर महिन्यात सोळा आणि तेवीस अशा दोन तारखा परीक्षा परिषदेने काढलेल्या आहेत. M P S C, U P S C यासह अन्य परीक्षांच्या तारखांची पडताळणी करून शक्यतो तेवीस नोव्हेंबरलाच परीक्षा घेण्यात येणार असल्याचे परीक्षा परिषदेतील अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलेले आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.